महाराष्ट्र राज्यामध्ये आगामी नगर परिषद, नगरपंचायत या अनुषंगाने इलेक्शनचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. त्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता ही लागू झालेली आहे. आचारसंहितेमध्ये राजकीय पक्ष, राजकीय उमेदवार जे निवडणुकीला उभे राहतात, सर्वसामान्य नागरिक यांनी कशा पद्धतीने वर्तन करावं, कशा पद्धतीने एक नियमाने त्यांनी त्यांचं स्वतःचं काम करावं आणि निवडणूक प्रक्रियेत भाग घ्यावा, ह्याच्याबद्दल काही सूचना असतात. त्यामध्ये मेनली कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने, पोलिसांच्या अनुषंगाने जर म्हणलं तर कुठल्याही प्रकारचं नागरिकांना प्रलोभन देणे, आमिष दाखवणे, कुठल्याही प्रकारचे दहशत किंवा आपण त्याला धाक दपटशा निर्माण करणे, अशा गोष्टी कुठल्याही करू नये. आणि ह्या अनुषंगाने पोलीस खात्याकडून विविध उपाययोजना राबवल्या जातात. जसे की जे काही आम्हाला मागच्या काही वर्षामध्ये रेकॉर्डवरती जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी इलेक्शनमध्ये गोंधळ घातलेला आहे किंवा जनरली इतर दंगा, बॉडी ऑफेंडर्स ह्याच्यावरती आम्ही लक्ष ठेवून असतो, त्याचं रेकॉर्ड काढत असतो. त्यातून आम्ही बरेच प्रस्ताव तडीपारीचे जे महाराष्ट्र पोलीस अधिनियम पंचावन्न छप्पन सत्तावन्ननुसार पाठवलेले आहेत तयार करून, त्यांचे आदेश निघतील. त्यानंतर जे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन म्हणतो आपण, नवीन बी एन एस ॲक्टनुसार एकशे सव्वीस, एकशे एकोणतीस, एकशे तीस ह्याच्यानुसार सुद्धा आपण जे संभाव्य व्यक्ती वाटतात की हे प्रॉब्लेम करू शकतात त्यांच्याकडून आपण तहसीलदारांमार्फत किंवा माननीय एस पी साहेबांमार्फत बॉन्ड घेत असतो, जेणेकरून त्यांच्यावर एक बंधन राहील की त्यांनी बाबा व्यवस्थितपणे वर्तन ठेवावं, जेणेकरून ही जी इलेक्शन प्रक्रिया आहे ती एकदम भयमुक्त वातावरणात, पारदर्शक वातावरणात पार पडावे. कुठलेही आमिष, कुठलेही धाकदपटशा, दहशत, प्रलोभनं ह्याच्या ह्यांना वगळून चांगल्या पद्धतीने पारदर्शकपणे निवडणूक पार पाडावी ह्यासाठी पोलीस प्रशासन आम्ही सज्ज आहे. ह्या अनुषंगाने आम्ही S S T, F S T जे पथकं आहेत, फिरती पथकं, स्टॅटिक पथकं, ज्याच्यामध्ये आम्ही चेकिंग केलं जातं, ह्याच्याही नेमणुका झालेल्या आहेत. रात्रीचं पेट्रोलिंग आहे, काही ठराविक जे ऑफेंडर्स वाटतात त्यांच्याकडे चेकिंग, कोम्बिंग ऑपरेशनमार्फत, त्यानंतर जे जसं जसं इलेक्शन जवळ येईल त्या अनुषंगाने एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त जो अकलूज पोलीस स्टेशनचा आहे त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त मागवणे आणि त्यामार्फत व्यवस्थित कायदा आणि सुव्यवस्थेचा अंमलबजावणी करणे, या प्रकारे आम्ही उपाययोजना राबवत आहोत. मतदारांना एकच आवाहन करू आम्ही की कुठल्याही प्रकारची अडचण असेल, कुठल्याही प्रकारची तक्रार असेल, काही बेकायदेशीर होतं आहे, काय कोण धमकावतं आहे, कोण भीती दाखवतं आहे किंवा काही बेकायदेशीर काही कृत्य होत असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा, त्या अनुषंगाने पोलीस कारवाई करतील. दहशत निर्माण करणाऱ्या लोकांची नावं यादी तसं पोलीस खातं हे रेकॉर्डवर काम करत असतं आहे. जे आपण म्हणू की मागच्या दहा वर्षात रेकॉर्ड तयार आहे. आता आम्ही जवळपास अकलूज पोलीस स्टेशन अंतर्गत आम्ही जवळपास तीनशे ते साडेतीनशे लोकांची नावं काढलेली आहेत, ज्यांचा हा इतिहास आहे असा की हे काही ते प्रॉब्लेम करू शकतात. तर त्या अनुषंगाने त्यांना त्यांच्यावर गुन्हे काय दाखल आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई चालू केलेली आहे ऑलरेडी. मग जे आहे आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन आहे पोली आता ॲक्च्युअल ज्या पद्धतीने सगळीकडेच इलेक्शन असल्यामुळं बंदोबस्त कसा मिळतो त्या अनुषंगाने पण आमची तर मागणी जे राईट कंट्रोल टीम आहे R C P S R P F उपलब्ध असेल तर एस आर पी एफची मागणी आणि पोलीस मुख्यालयातून एक्स्ट्रा पोलीस मनुष्यबळ अधिकारी आणि आपण अकलूज डिव्हिजनमध्ये Natepute police station, Malshiras police station, Velapur police station इकडं नगरपालिकेचे इलेक्शन नाहीत तर ते आपण मनुष्यबळ वापरणार आहे.